श्रीकृष्णाने गीतेत सांगितले आहे की काळ कधीच सारखा राहत नाही, तो नेहमीच बदलत असतो. त्यामुळे आपण कधीही एका परिस्थितीत राहू नये. जे इतरांना विनाकारण रडवतात त्यांनाही नंतर रडावे लागते. जे इतरांना दुखवतात त्यांनाही आयुष्यात पुढे दुःख भोगावे लागते. तुमच्या इच्छाशक्तीच्या माध्यमातून स्वतःला चांगले वळण द्या. कधीही स्वइच्छेने स्वतःला उद्ध्वस्त करू नका. हीच इच्छाशक्ती तुमचा मित्र किंवा शत्रू होऊ शकते. माणूस नेहमी त्याच्या भाग्याला दोष देतो, हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म आहे, जे फक्त त्याच्याच हातात आहे. बदल हा विश्वाचा नियम आहे. तुम्ही कधी क्षणात लक्षाधीश होऊ शकता तर कधी झटपट गरीबही होऊ शकता. जी गोष्ट तुम्हाला आवडत नाही ती तुम्ही दुसऱ्यासाठी कधीच करू नका. कुणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही, कारण कर्माचे फळ तर भोगावेच लागते. माणूस नेहमी त्याच्या भाग्याला दोष देतो, हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म आहे, जे फक्त त्याच्याच हातात आहे. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी कुणीच करू शकत नाही. मनाच्या शांतीशिवाय या जीवनात कोणतीच मोठी संपत्ती नाही. जर मनाला नियंत्रित केलं नाही तर ते शत्रू समान काम करेल. सत्य कधीच असं सांगत नाही की मी सत्य आहे, पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मीच सत्य आहे. पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसंच माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येत असतात. तुम्हाला जे मिळत आहे ते तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे तुम्हाला माहीत नाही, मात्र देणाऱ्याला नक्कीच माहीत आहे. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, जी तुम्हाला आतून पोखरत राहते. आनंद आणि शांती त्यांनाच मिळते जे सर्व इच्छांपासून दूर, कोणतीच अपेक्षा न बाळगता अहंकाराशिवाय काम करतात. वेळ हरवत अथवा जिंकवत नाही, तर ती शिकवते. कोणताही माणूस जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो. माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्याचे प्रेम बाहेरूनही पाझरू लागते. जेव्हा तुम्ही ईश्वरावर खरे प्रेम करता तेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीवर बिना संशय प्रेम करू लागता. यश मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे आत्मनियंत्रण. रिकाम्या हाताने आला होता, रिकाम्या हातानेच या जगातून जाल. हातात असेल फक्त तुमचे कर्म. एखादी भेट तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती शुद्ध मनाने चांगल्या व्यक्तीला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी निस्वार्थपणे दिली जाते. स्वतःच्या आयुष्यात आहे तसे प्रामाणिकपणे जगणे हे दुसऱ्याची नक्कल करत जगण्यापेक्षा लाख मोलाचे आहे. कर्माची आसक्तीच माणसाला स्वार्थी बनवते आणि कर्मबंधनात अडकवते. फळाची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म निस्वार्थ आणि उत्तम श्रेणीचे असते.
जीवनात हाती आलेले काम करत राहिले पाहिजे, कारण काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करणे नेहमीच चांगले. एखादी ज्ञानी हुशार व्यक्ती पण कर्म आणि अकर्मामधील अंतर समजू शकत नाही. जो निस्वार्थ होऊन काम करू शकत नाही त्याला कर्मयोगी म्हणता येणार नाही.